नमस्कार, मी Ujjwala, Ujjwala cooking and baking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज एक आणखीन झटपट इन्स्टंट होणाऱ्या इडलीचा प्रकार दाखवलेला आहे. एकदम छान आणि मस्त मऊ लुसलुशीत अशी इडली होते, अगदी तोंडात टाकताच विरघळते. आणि विशेष म्हणजे यासाठी डाळ तांदूळ वगैरे भिजत घालायची गरज नाही, काहीच नाही. अगदी सोप्या पद्धतीने इडली रेसिपी मी केलेली आहे. तांदळाच्या पिठापासून केलेली झटपट इडलीची रेसिपी पूर्ण बघूया आणि आवडली रेसिपी तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. तांदूळाच्या पिठाची इडली आहे, तर मी या ठिकाणी एका वाटीच्या मदतीने 2 वाट्या हे तांदूळाचं पीठ एका बाउलमध्ये टाकून घेतलं. त्याच वाटीच्या मदतीने मी अर्धी वाटी हा बारीक रवा घेतलेला आहे. अगदी 0 पॉईंटचा रवा आहे हा बारीक. असा बारीक जर नसेल, जाड रवा असेल तर मिक्सरमध्ये फिरवून तुम्ही घेऊ शकता. यामध्ये मी आता चवीनुसार मीठ टाकून देते. आणि तांदूळाचं पीठ जे आहे राशनच्या तांदूळाचं आहे, तांदूळ स्वच्छ पुसून घेतले आणि त्यानंतर मी गिरणीवरून दळून आणलेलं आहे. आता तुम्ही विकतचंही मिळतं तर विकतचंही घेऊ शकता किंवा घरीही तयार करू शकता. यामध्ये आता ज्या वाटीने तांदूळाचं पीठ आणि रवा मोजून घेतला त्याच वाटीने 1 वाटी दही घेतलं. दही चांगले आंबट पाहिजे, आंबट जर नसेल तर थोडंसं शिल्लकही घेऊ शकता. त्याच वाटीने हे 1 वाटी पाणी टाकून दिलं आणि दुसरी वाटी भरून पाणी मी जवळच ठेवले. आता एका चमच्याच्या मदतीने सर्व साहित्य छान असं एकत्र करून घेऊ. दही जर नसेल तर तुम्ही ताकही वापरू शकता. 2 वाट्या भरून ताक घ्या, ते सुद्धा चांगले आंबट पाहिजे. 1 वाटी पाणी टाकून घेतलं, त्यानंतर हे दुसरी वाटी पाणी पूर्ण मी टाकून दिलं. आता पुन्हा डबल याला छान असं मिक्स करून घेते. पाणी किती लागतं हे मी शेवटी सांगणारच आहे. चमच्याने छान असं मिक्स केलं जात नाहीये म्हणून मी हँड विस्क घेतलं. आता तुम्ही एखादा मोठा चमचाही घेऊ शकता. चांगलं मिक्स करून घेतलं. यामध्ये पुन्हा मी तिसरी वाटी भरून पाणी घेतलं, त्यातलं अर्धी वाटी पाणी टाकून दिलं. आता हे मिक्स करून घेते चांगलं. छान असं मिक्स करून घेतलं, कुठेच लम्स वगैरे गाठी वगैरे राहिलेल्या नाहीये. एक सारखं स्मूथ असं हे बॅटर तयार झालं. आणि आपलं जे रेग्युलर इडलीचं बॅटर असतं त्यापेक्षा किंचित थोडंसं हे पतलं झालेलं आहे. मी चमच्याने दाखवते तुम्हाला, हे बघा अशा पद्धतीचं पाहिजे. इडलीचं जे रेग्युलर बॅटर असतं त्यापेक्षा थोडंसं पतलं, जास्त घट्ट नाही करायचं, नाहीतर इडली जी आहे अशी जागीच गच्च होते, चांगली मऊ लुसलुशीत लागत नाही. आणि यामध्ये या वाटीच्या मदतीने 1 वाटी दही टाकलं आणि त्यानंतर 2.5 वाट्या पाणी लागलेलं आहे. आता तुमचं दही जे घेतलेलं आहे ते किती घट्ट किती पातळ, रवा कसा आहे, तांदूळाचं पीठ जुनं नवं, त्यानुसार हे जे 2.5 वाट्या पाणी लागलं तर तुम्हाला 1-2 चमचे शिल्लक आहे, म्हणजे 3 वाट्याही लागू शकतं किंवा 2.25 वाट्याही लागू शकतं किंवा 2.75 वाट्याही लागू शकतं. कन्फर्म 2.5 वाट्याच लागेल असे नाही, म्हणजे आपलं पिठावर आणि दह्यावर हे पाणी थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. आता हे भिजण्यासाठी ठेवून देऊ. पीठ भिजत आहे तोपर्यंत इडली पात्रामध्ये मी थोडंसं लिंबू पिळून घेतलं, त्यानंतर एक तांब्या भरून पाणी टाकून दिलं. आता हे पाणी उकळण्यासाठी गॅसवरती ठेवून देऊ.
इडली पात्रातल्या ज्या प्लेट्स आहे त्याला मी तेल लावून घेतलं, म्हणजे इडली पटकन निघून येते. पाणी उकळलेलं आहे इडली पात्रातलं, तोपर्यंत 5 ते 6 मिनटं होऊनच जातात. आता जे बॅटर आहे त्यातला रवाही छान भिजला गेला, बाकीचं पीठही छान भिजलं, एकदम छान आणि मस्त हे बॅटर तयार झालेलं आहे, बघू शकता. आता हे इडली जी आहे छान अशी मऊ होण्यासाठी, स्पंजी होण्यासाठी आपण हे 5 ते 6 तास ठेवलेलं नाही आहे, म्हणून यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे ते म्हणजे खाण्याचा सोडा किंवा बेकिंग सोडाही टाकू शकता. पोहे खाण्याचा जो छोटा चमचा आहे त्याने अर्धा चमचा मी बेकिंग सोडा घेतलेला आहे. तुम्ही खाण्याचा सोडा किंवा इनोही वापरू शकता. आता ॲक्टिवेट होण्यासाठी 1 चमचा भरून त्यात पाणी टाकून देते. फार पाणी नाही वापरायचं, बॅटर फार पतलंही करायचं नाही आपल्याला. आता एकाच दिशेने फिरवून घ्यायचं, म्हणजे बॅटर छान असं हलकं होतं आणि इडली मस्त मऊ स्पंजी तयार होते. थोड्याच वेळात ते हलकं होतं, बघू शकता आजूबाजूला थोडीशी जाळी आलेली आहे आणि आपल्याला हातालाही कळतं ते की छान असं हलकं झालेले हे बॅटर म्हणून. 1 ते 2 मिनटं फिरवून घेतलं की छान हलकं होऊन जातं. आता यातले थोडे हे बघा असे बॅटर तयार झाले. थोडे थोडे ते इडली पात्राला तेल लावलेले आपण त्या प्लेट्सला त्यामध्ये टाकून द्यायचं. मी आता हे टाकून घेते 2-2 चमचे आणि इडली पात्रामध्ये या प्लेट्स जे आहे ते ठेवून देते. इडली पात्रामध्ये प्लेट्स अशा ठेवायच्या की खालच्या इडलीवरती वरच्या इडलीचे छिद्रे येतील आणि खालच्या छिद्रावरती वरच्या इडलीच्या जी प्लेट्स आहे त्याची इडली येईल. अशा पद्धतीने एकावर एक ह्या प्लेट्स ठेवून द्यायच्या आणि त्यानंतर याला झाकण लावून झाकणातून वाफ जाऊ नये म्हणून त्यावर पुन्हा एक ओझे ठेवायचे आणि फुल गॅसवरती जवळपास 10 ते 11 मिनिटे आपण ही इडली वाफवून घेणार आहोत. 10 ते 11 मिनिटं झाले, फुल गॅसवरती इडली वाफवण्यासाठी ठेवून दिलेली होती. त्यावरचे ओझे काढून घेतले, झाकणही काढले. वाव, बघू शकता किती छान आणि मस्त अशा इडल्या झालेल्या आहे. इडली झाली की नाही त्यात चाकू किंवा टूथपिक घालून बघायचा. चाकू घालून बघितला तर क्लीन निघालेले आहे, म्हणजे इडली छान झालेली आहे. आता मी एक एक प्लेट्स खाली काढून घेते, थंड होण्यासाठी ठेवून देते. जवळपास 5 ते 6 मिनटं थंड होऊ द्यायचे. फार थंडगारही नाही आणि फार अशा गरमही नाही, कारण तशा इडल्या काढायला गेल्या तर तुकडा पडतो. म्हणून जे प्लेट्स हातात धरण्याजोग्या थंड झाल्या की चाकूच्या मदतीने अशा पद्धतीने काढून घ्यायच्या. बघा किती सुंदर आणि मस्त अशी इडली निघालेली आहे, मस्त अशी स्पंजी झालेली आहे. मी तुम्हाला आता हलवून दाखवते किती मस्त झालेली आहे ती, बघू शकता. खूप छान आणि मस्त लुसलुशीत होती ही इडली. अगदी पहिल्या वेळेस जरी केली तुम्ही तरी चुकणार नाही, इतकी छान आणि मस्त होते. चवीला तर खूप छान आणि मस्त लागते. डाळ तांदूळ भिजत न घालता फक्त तांदूळाच्या पिठापासून ही केलेली आहे तरीही छान आणि मस्त लागते. बघू शकता अशाच पद्धतीने मी सर्व इडल्या काढून घेते आता. आणि इडल्या काढल्यानंतर अशा चाळणीत वगैरे किंवा दुरडीत ठेवून द्यायच्या, म्हणजे छान राहतात त्या थंड झाल्यानंतर सुद्धा. आता मी प्लेट्समध्ये काढून घेते या इडल्या. आता हे तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता किंवा सांबारसोबतही खाऊ शकता. मी आता यावरती सांबार टाकते आणि खायला बसते. तुम्हाला इडलीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. तांदळाचं पीठ राहत असेल तुमच्याकडे तर नक्की अशा पद्धतीने इडली करून बघा, चवीला खूप छान आणि मस्त लागते. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.